दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हा police ऑफिसर म्हणतो हिंदू लोकांना शायनिंग नका करू.
सकाळी मुंबई आग्रा महामार्गावर Nashik च्या गरवारेजवळ एका कंटेनरची तांत्रिक बिघाडामुळे वाहतूक थांबली होती. संध्याकाळी कंटेनर चालकाने गॅरेज मेकॅनिकला बोलावले, परंतु वाहनाबाबत दिलेल्या उडवाउडवीच्या उत्तरांमुळे मेकॅनिकला संशय आला. त्याने आजूबाजूच्या नागरिकांना याबाबत माहिती दिली, ज्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी जमाव झाला. नागरिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांना बोलावण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन कंटेनरची तपासणी केली असता त्यात गोमांस आढळले. कंटेनर MH 46 AP 0797. चालकाशी विचारपूस केल्यानंतर पोलिसांनी त्याला अवैधरित्या गोमांस वाहतूक प्रकरणी अटक केली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात हिंदू लोकांच्या जमावामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. जमाव नियंत्रणासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. या दरम्यान police उपनिरीक्षक दिलीप भांडे यांनी जमावाला उद्देशून काय हिंदू हिंदू करता असे वक्तव्य केल्याचंही सांगण्यात येत आहे. याबाबत रमी राजपूत यांनी police उपनिरीक्षक भांडे यांच्या विरोधात प्रतिक्रिया दिल्या आहेत.
Nashik जिल्ह्यामध्ये आमच्या आदरणीय कमिशनर एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करत आहे, पण काही ऑफिसर त्यांना न कळवता या ठिकाणी एवढा मोठा कंटेनर आहे, कमीत कमी 2 कोटी रुपयाच्या वरचा कंटेनर आहे. त्या कंटेनरसाठी या ठिकाणी आमच्या हिंदू समाजाचे लोक, बजरंग दलच्या लोक, आम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक या ठिकाणी त्यांच्या निदर्शनात आणून दिलं का या ठिकाणी एवढा मोठा गहू हत्याचं काम या ठिकाणी चालू आहे. 28 टन या ठिकाणी माल आहे. आत्ताच राणीनगरला दुसरी गाडी धरली आहे. पण यामधल्या एक ऑफिसर भांडे म्हणून तो आमच्या या हिंदू कार्यकर्त्यांना म्हणतो तुमच्या शायनिंग नका करू म्हणे आणि या शायनिंग बंद करा आणि आम्हाला आमचं काम करू द्या. म्हणजे हा माणूस, आम्ही काय इकडे हिंदू नाही आहे का? आम्ही तुमच्या निदर्शनात आणून दिलं. हा भांडेसारखा ऑफिसर जर का या ठिकाणी राहणार तर अशा गौ हत्याचे काम हा हप्ता घेतो का, याची पण इन्क्वायरी झाली पाहिजे. या भांडे नावाच्या ऑफिसर संघ काहीतरी काम आहे.
police यंत्रणेकडून जर जाती धर्म यावर भाष्य केले जाऊ लागले तर समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यताही जास्त आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.